घरात जर कोणी मुलगा किंवा मुलगी लग्नाचे असतील तर अशांना घरी तुळशीचं लग्न करायला सांगितलं जातं, कारण तुळशीचं लग्न केल्यानंतर घरातल्या मुलामुलींच्या विवाहाचे योग लवकर जुळून येतात असं म्हणतात. म्हणून ज्यांच्याकडे विवाहयोग्य मुलामुली आहेत त्यांनी तर तुळशी विवाह आवर्जून करावाच, पण इतरांनी सुद्धा तुळशी विवाह करावा, कारण त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. त्याचबरोबर सद्गुणी अपत्याची अर्थात सद्गुणी संतान प्राप्तीसुद्धा होते असं सुद्धा म्हटलं जातं. आता यंदा 2 नोव्हेंबरपासून तुळशीच्या लग्नाला सुरुवात होईल आणि 5 नोव्हेंबरपर्यंत तुळशीचं लग्न लावलं जाईल. 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबरमध्ये. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी तुळशीचं लग्न लावण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, तो शेवटपर्यंत नक्की बघा. घरच्या घरी तुळशीचा विवाह कसा करावा हे आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्तिकी एकादशीनंतर सगळ्या मंगल कार्यांची सुरुवात केली जाते. tulsi vivah केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. तुळशी विवाहासाठी जे साहित्य लागतं त्याची यादी याप्रमाणे: मुळा, आवळा, मनुका, रताळे, शिंगाडे, चिंचा, कोथिंबीर, पेरू, इतर हंगामातली फळं. मंडप तयार करण्यासाठी ऊस, भगवान विष्णूंची मूर्ती. आता इथे लक्षात घ्यायचं आहे की जशी तुमच्या गावची घरची पद्धत असेल तसं तुम्ही करायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर काही भागामध्ये देवातली छोटी बाळकृष्णाची मूर्तीच घेतात आणि त्याच्याशीच तुळशीचा विवाह केला जातो. तर काही भागामध्ये शाळीग्राम, जे विष्णूचंच रूप आहे, तो शाळीग्राम घेऊन त्याच्याशी तुळशीचं लग्न लावलं जातं. म्हणूनच मी म्हटलं की जशी तुमच्या गावची किंवा घरची पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. आता साहित्यात पुढे आपल्याला लागेल तुळशीचं रोप, धूप, दिवा, हळदी कुंकू, कपडे, हार, झेंडूची फुलं, शृंगाराचं साहित्य, हळद आणि लाल रंगाचे वस्त्र. त्याचबरोबर ओटी भरण्यासाठी साडी, चोळी, नथ, दागिने, मंगळसूत्र, जोडवी, खण आणि नारळ, मध, त्याचबरोबर 1 कप दूध. विवाहाच्या एक दिवस आधी तुळशी वृंदावन रंगवून सुशोभित करून घ्या. वृंदावनामध्ये ऊस, झेंडूची फुलं घाला. मुळाशी चिंच आणि आवळे सुद्धा ठेवतात. हा विवाह सोहळा सायंकाळी करतात. दिवाळी झाल्यानंतर दरवर्षी तुळशीचं लग्न थाटामाटात लावलं जातं. घराच्या अंगणामध्ये असणाऱ्या तुळशी वृंदावनाला सजवण्यात येतं. तुळशी वृंदावन तसंच कुंडी रंगवून त्यावर राधा दामोदराचं चित्र काढण्यात येतं. आता फ्लॅट संस्कृतीमध्ये अनेकांना तुळशीला आपल्या बाल्कनीत ठेवावं लागतं, त्यामुळे तिथेच लग्न लावलं जातं. तुळशीच्या रोपट्याला लाल रंगाचं वस्त्र अर्पण करावं. तुळशी विवाहाला तुमचे अंगण किंवा गॅलरी जे काही असेल ते आकर्षक रांगोळ्यांनी सजवावं. अगदी काही ठिकाणी तुळशीला नऊवारी साडी सुद्धा नेसवली जाते. प्रत्येकजण आपल्या आवडीप्रमाणे आणि हौशीप्रमाणे तुळशीला सजवण्याचा प्रयत्न करतात. थोडक्यात काय, तर तुळशीचं लग्न आहे त्यामुळे तिला नवरीसारखं नटवण्यात येतं.
तुळशीची गौरीप्रमाणेच पूजा केली जाते. तिला साडी, चोळी, नथ, दागिने घातले जातात. मंगळसूत्र, जोडवी हे सगळं अर्पण केलं जातं आणि खणा नारळाने तिची ओटीही भरली जाते. तुळशीला नैवेद्यासाठी गोडधोडाचे पदार्थ करावेत. आता मुहूर्तानुसार मंत्रोच्चारण करून दाराला तोरण लावा, मंडप लावा. कुठलंही मंगल कार्य असलं की सगळ्यात आधी आपण गणपतीची पूजा करतो, त्याप्रमाणे इथे सुद्धा गणेश पूजन करावं. गणपतीला हळदी, कुंकू, अक्षदा आणि लाल फूल अर्पण करावं. तुळशीला आणि बाळकृष्णाला किंवा शाळीग्रामाला हळद लावावी. मंडपावर सुद्धा थोडीशी हळद लावावी आणि गोरज मुहूर्तावर वराचंही पूजन करावं. मंत्रोच्चारासहित कन्येस दान करावं, अर्थात तुळशीचं दान करावं. मुहूर्तावर बाळकृष्ण आणि तुळस या दोघांमध्येही अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणून त्यांचा विवाह लावावा. त्यानंतर दानदक्षिणा अर्पण करून सर्व आप्तेष्टांनी मिळून भोजन करावं. तुळशीचा विवाह केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. श्रद्धा भक्तीने हे सर्व विधी पार पाडावे म्हणजे नक्कीच भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. मित्रांनो, तुळशी विवाहाच्या मंगलाष्टकांचा एक व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्याची लिंक आम्ही तुम्हाला वरती आय बटनमध्ये देत आहोत. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.